नमस्कार, जन अभियान न्यूजच्या रोखठोक या कार्यक्रमामध्ये मी पुरुषोत्तम आवारे पाटील तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रो, आपण सगळ्यांनीच काल परवा बघितलं, ज्या देशाच्या राजधानी दिल्लीमध्ये गेली दोन अडीच टर्म ज्या आम आदमी पार्टीचं सरकार होतं ते सरकार पराभूत होऊन भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या आमदारांना, प्रामुख्याने अठ्ठेचाळीस आमदारांना सत्तर पैकी दिल्लीकर जनतेनं निवडून दिलेलं आहे. जी आम आदमी पार्टी दिल्लीच्या भरोशावर एकूणच देशाचं राजकारण करू पाहत होती, दिल्लीनंतर देश त्यांना खुणावत होता. आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की अण्णा हजारेंच्या आंदोलनातून आम आदमी पार्टी आणि एकूणच आम आदमी पार्टीमध्ये काम करणारे सर्व कार्यकर्ते यांचा उदय झाला. india अगेन्स्ट करप्शन असेल, भ्रष्टाचार विरोधाचं आंदोलन असेल, प्रामुख्याने अण्णा हजारेंच्या आंदोलनाशी जुळलेलं असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर देशात एक वातावरण काँग्रेसच्या विरोधात निर्माण झालं आणि अण्णा हजारेंच्या आंदोलनाचा फायदा भारतीय जनता पार्टीने मोठ्या प्रमाणावर घेतला. त्यावेळची फुटेजेस जर काढून बघितली, सर्व बातम्या आपण बघितल्या तर आपल्या लक्षात येईल की दिल्लीच्या रामलीला मैदानावरच्या अण्णा हजारेंच्या आंदोलनाला भारतीय जनता पार्टी आणि त्याच्या जेवढ्या काही भगिनी संघटना आहेत या सगळ्या भगिनी संघटनांनी, त्याची मातृसंघटना जी आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघापासून तर वेगवेगळ्या संघटना, या सगळ्या संघटनांनी मोठ्या प्रमाणावर अण्णा हजारेंच्या आंदोलनाला बळ दिलं. कारण देशामध्ये काँग्रेसचं राज्य होतं. त्याचा परिणाम असा झाला की काँग्रेसचं राज्य राष्ट्रीय पातळीवर गेलं आणि अण्णा हजारेंच्या आंदोलनामधून अरविंद केजरीवाल आणि त्याच्या सगळ्या मित्रांनी आम आदमी पार्टीची निर्मिती केली. पहिल्याच निवडणुकीमध्ये जवळपास अठ्ठावीस जागा जिंकून अरविंद केजरीवालांनी दिल्लीत अशी एक विचित्र परिस्थिती निर्माण केली की त्यांच्याशिवाय सरकार कोणाचंच बनू शकत नव्हतं. काँग्रेसच्या सहकार्यानं सरकार बनवलं, पुन्हा ते सरकार पडलं आणि नंतर ज्या निवडणुका झाल्या तेव्हा सत्तर पैकी सदुसष्ट जागा एवढ्या मोठ्या प्रमाणावर विजय संपादन करून अरविंद केजरीवालांनी दिल्लीची सत्ता काबीज केली. दिल्लीची सत्ता एकदा काबीज केल्यानंतर नंतरच्या पाच वर्षात सुद्धा सत्तरपैकी जवळपास चौसष्ट पासष्ट जागा घेऊन एवढ्या मोठ्या प्रमाणावर दुसऱ्यांदा त्यांनी दिल्लीत राज्य निर्माण केलं. दिल्लीनंतर गुजरातची गुजरात राज्याची nivadnuk मोठ्या प्रमाणावर त्यांनी लढली. वातावरण असं निर्माण झालं होतं की गुजरातमध्ये जणू काही परिवर्तन होते काय, परंतु भारतीय जनता पार्टीनी सगळ्या आघाड्यांवर आपली ताकद लावली आणि आम आदमी पार्टीला तीन चार आमदारांच्या पलीकडे जाऊ दिलं नाही. गुजरात नंतर मात्र त्यांनी पंजाब राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ताकद लावली, कारण पंजाबमध्ये सुरुवातीपासूनच त्यांचे एक दोन खासदार होते, त्याच्यामुळे तिथे आम आदमी पार्टीसाठी जमीन थोडी भुसभुशीत झालेली होती, जमीन तयार होती आणि त्याचा परिणाम असा झाला की पंजाबमध्ये आम आदमी पार्टीचं सरकार आलं. पंजाबमधल्या आम आदमी पार्टीच्या सरकारानंतर अरविंद केजरीवाल आणि एकूणच त्यांचे जे सहकारी आहेत या सगळ्या सहकाऱ्यांची बॉडी लँग्वेज बदलली. तसंही आम आदमी पार्टीचं संघटन म्हणून, पक्षाचं संघटन म्हणून फार काही एकसूत्रीपणा, शिस्त ह्या गोष्टी होत्या असं ठामपणे आपल्याला म्हणता येत नाही. मधूनच एखादी घोषणा करायची की अमुक राज्याची nivadnuk आम्ही लढवणार नाही, महाराष्ट्राची लढवणार नाही, महाराष्ट्राचं जे आम आदमी पार्टीचं युनिट आहे या युनिटच्या कोणत्याही माणसाला बेटा अलीकडे रंगा अण्णा राचुरे त्याचे प्रदेशाध्यक्ष होते आणि इतरही अनेक महत्त्वाचे लोक महाराष्ट्रातले आम आदमी पार्टीशी, अरविंद केजरीवालांच्या या चळवळीशी जुळले होते, परंतु त्यांचा अनुभव काही चांगला नाही, त्याच्यामुळे महाराष्ट्रातलं जवळपास आम आदमी पार्टीचं संघटनात्मक बोऱ्याबिस्तरा त्यांना गुंडाळावा लागला. आता दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने निवडणुका निवडणुकीचं मतदान झालं, पाच तारखेला मतदान झाल्यानंतर लगेच संध्याकाळी रात्री जेव्हा त्याचे एक्झिट पोल आले त्या पोलमधून हे क्लिअर झालं होतं की आम आदमी पार्टीचं सरकार जाते आहे. परंतु अलीकडे या सगळ्या मतदानानंतर ज्या ज्या चाचण्या आहेत या चाचण्या काही सत्य ठरतातच असं नाही, बऱ्याचदा त्या गोलमटोल झालेल्या आहेत. त्याच्यामुळे लोकांना असा शंभर टक्के विश्वास येत नव्हता की आम आदमी पार्टीचं सरकार जात आहे. परंतु आम आदमी पार्टीचं सरकार गेलं.
खुद्द अरविंद केजरीवाल शिक्षणाच्या क्षेत्रात मोठमोठे वैशिष्ट्यपूर्ण प्रयोग करणारे दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया असतील, त्यांचे अनेक शिलेदार हे या निवडणुकीमध्ये पराभूत झाले आणि सत्तरपैकी जवळपास अठ्ठेचाळीस जागा घेऊन भारतीय जनता पार्टीने एक ऐतिहासिक विजय दिल्लीमध्ये, देशाच्या राजधानीमध्ये विजय प्राप्त केला. जवळपास सत्तावीस वर्षाच्या मोठ्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर जेव्हा दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाचं राज्य नव्हतं तेव्हा हे सगळे लोक एकामागून एक सगळे राज्य पादाक्रांत करत होते, स्वतःमध्ये घेत होते, परंतु आपल्या नाकाखाली मात्र दिल्लीत मात्र आपली सत्ता येऊ शकत नाही याचं शल्य नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, जगतप्रसाद नड्डा असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे मोठमोठे चाणक्य जे आहेत यांना रात्रीची झोप येत नव्हती की आपल्या नाकाखाली मात्र आपलं सरकार येऊ शकत नाही. प्रचंड बेचैन भारतीय जनता पार्टी होती आणि सगळ्या सगळ्या आघाड्यांवर आपण म्हणतो की एकाच वेळी विविध आघाड्यांवर लढत, पैसा असेल, मॅन पॉवर असेल, मसल पॉवर असेल, ज्या ज्या क्लुप्त्या करता येतात त्या सगळ्या क्लुप्त्या करून, अर्थात भारतीय जनता पार्टीजवळ मोठं संघटन आहे, दिल्लीतही त्यांचं या यापूर्वी सत्तावीस वर्षापूर्वी राज्य होतं, त्याच्यामुळे दिल्लीत मोठं संघटन भारतीय जनता पार्टीचं हे नाकबूल करून चालणार नाही. परंतु यावेळी मात्र त्यांनी अगदी ज्याला आपण म्हणतो एडी चोटीचा जोर लावून अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पार्टीला ज्या ज्यांना त्यांनी आपदा असं म्हटलेलं आहे त्या आपदेच्या विरोधात प्रचंड संघर्ष सगळ्यांनी केला आणि अशी परिस्थिती आणून ठेवली की ज्या सत्तर जागांच्या विधानसभेमध्ये सदुसष्ट किंवा पासष्ट सहासष्ट जागा घेऊन मोठी व्हिक्टरी करणाऱ्या आम आदमी पार्टीला बावीस जागांवर त्यांनी मर्यादित ठेवलं. सर्वांना आश्चर्य असं वाटलं की अरविंद केजरीवालांचा पराभव का झाला, की दोन तीन कारणं त्याची प्रमुख आहेत असं सध्या सगळ्या राजकीय निरीक्षकांना वाटतं. अरविंद केजरीवालांचा बदललेली देहबोली, अरविंद केजरीवालांना सगळ्यात अडचणीचा या निवडणुकीत ठरला त्यांचं ते ज्याला भारतीय जनता पार्टीवाले शीश महल म्हणतात, मुख्यमंत्री निवासस्थान जवळपास सत्तर कोटी रुपये खर्च करून अरविंद केजरीवालांनी हे मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान बांधलं, इथेच ते अडचणीत आलं.
कारण अरविंद केजरीवाल जेव्हा राजकारणात आले किंवा आम आदमी पार्टीचा जेव्हा उदय झाला तेव्हा आम्ही काही राजकारणात राजकारण करण्यासाठी आलेलो नाही, आणि खरंही होतं ते. आपापल्या सगळ्या गलेलठ्ठ पगाराच्या नोकऱ्या सोडून, व्यवसाय सोडून अनेक लोक भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाला जोडलेले असल्यामुळे ते सर्व अरविंद केजरीवालांच्या नेतृत्वाखाली एकवटले आणि आपल्याला राजकारणात मोठं परिवर्तन घडवून आणायचं आहे या एका ईर्ष्येनं ही सगळी माणसं एकत्रित आली. आणि अगदी मी व्ही आय पी कल्चर स्वीकारणार नाही, साधेपणाने जीवन जगेल अशा पद्धतीच्या वल्गना ज्या अरविंद केजरीवालांनी केल्या त्या वल्गना जेव्हा प्रत्यक्षामध्ये साकाराला येत नाही तसं लोकांच्या जेव्हा लक्षात आलं आणि त्यात भर पडली सत्तर कोटी रुपयाच्या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाची. त्याला आणखी एक कारण होतं की ज्या आंदोलनातून आम आदमी पार्टीचा उदय झाला, ज्या अण्णा हजारेंच्या <clears throat> सोबतीतून हे सगळं घडलं, ते अण्णा हजारे गांधीवादी होते आणि महात्मा गांधींना आम आदमी पार्टी आणि अरविंद केजरीवाल सगळे लोक मानत होते. परंतु दिल्लीचं मद्य धोरण मोठ्या प्रमाणावर वादग्रस्त ठरलं. मद्य धोरणाच्या पायी मनीष सिसोदिया, इतर मंत्री आणि खुद्द अरविंद केजरीवालांना सुद्धा तिहार तुरुंगात जावं लागलं, मुक्काम करावं लागलं. हा एक मोठा दाग अरविंद केजरीवालांच्या या कारकिर्दीवर बसला आणि त्यांनी हळूहळू दहा वर्षाच्या सत्तेमध्ये सर्वसामान्य मतदारांना, झुग्गी झोपडीमध्ये राहणाऱ्या सामान्य मतदारांना अरविंद केजरीवालांच्या आम आदमी पार्टीनं लुभावलं जरी असलं, काही व्यक्तिगत लाभाच्या योजना जाहीर करून पाणी असेल, वीज असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, अशा क्षेत्रामध्ये काही आमूलाग्र बदल त्यांनी केले आणि हे बदल लोकांना भावले म्हणून दहा वर्षामध्ये आम आदमी पार्टीची सत्ता त्या ठिकाणी राहिली. परंतु दहा वर्षामध्ये हे जे काही घडलं, कारण एकदा माणसाच्या डोक्यामध्ये सत्ता गेली की सत्तेसाठी मग अहंकार मोठ्या प्रमाणावर निर्माण होतो आणि हा अहंकार सगळ्या चळवळीला नेस्तनाबूत करतो. हे अरविंद केजरीवालांच्या संदर्भात आज जे बोललं जातं त्यात बऱ्यापैकी तथ्य आहे असं म्हणायला आपल्याला भरपूर जागा आहे. ज्या congress पक्षा पक्षासोबत त्यांनी आघाडी केली नाही त्या congress पक्षामुळे सरळ सरळ आकडेवारी अशी सांगते की जवळपास पंधरा ते अठरा जागा सरळ सरळ congress पक्षामुळे आम आदमी पार्टीच्या पडल्या. आता जे अरविंद केजरीवालांनी देशभरामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये लोकसभेमध्ये काँग्रेसच्या संदर्भात केलं, ज्याला आपण ओट कटवा पार्टी म्हणतो, मतविभाजन मोठ्या प्रमाणावर केलं, तिथे काँग्रेसचं नुकसान झालं. या नुकसानाची जखम घेऊन काँग्रेसवाले वावरत होते. त्याच्यामुळे दिल्लीत राहुल गांधींची इच्छा असली किंवा इतर congress नेत्यांची जरी इच्छा असली की आम आदमी पार्टीशी आपण मैत्री करावी आणि एकत्रितपणे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढावं. परंतु ह्या जखमा ज्या होत्या ह्या जखमा ओल्या होत्या. अनेक ठिकाणचे जागा ज्या आहेत काँग्रेसच्या त्या मतविभाजनाच्या फटका बसल्यामुळे आम आदमी पार्टी त्याला कशी जबाबदार होती हे लक्षात राहिल्यामुळे दिल्लीत काँग्रेसची त्यांची युती होऊ शकली नाही आणि अरविंद केजरीवालांमध्ये वाढलेला अहंकार जो होता तो अहंकार काँग्रेसला अत्यंत खालच्या पातळीवर वागणूक द्यायला लागला होता. काँग्रेसला अरविंद केजरीवाल अगदी कपदार्थ समजायला लागले होते. मग राजकीय ईर्ष्या आणि राजकीय स्वाभिमान प्रत्येकाचे जागृत होतात, त्याचा परिणाम असा झाला की हे स्वतंत्र लढले आणि congress या निवडणुकीमध्ये भोपळा जरी फोडू शकली नाही, परंतु एक पंधरा ते अठरा जागांवर आम आदमी पार्टीचे आमदार त्यांनी पाडले. ही आकडेवारीवरून आपल्याला सगळ्यांच्या लक्षात आहे. या सगळ्या फॅक्टरमध्ये भारतीय जनता पार्टीने सर्व ताकद लावलीच, यात अजिबात दुमत नाही. परंतु हे करत असताना मागच्या लोकसभा nivadnuk असतील, महाराष्ट्रातली महायुतीच्या विजयासाठी कारणीभूत ठरलेली महाराष्ट्राच्या विधानसभेची nivadnuk, त्यात जो महत्त्वाचा फॅक्टर उतरला होता ती त्यांची मातृसंघटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने दिल्लीत मोठ्या प्रमाणावर उघड उघड अरविंद केजरीवालांच्या विरोधात काम केलं. भारतीय जनता पार्टीच्या मदतीला राहून मोठ्या प्रमाणावर ज्याला ग्राउंड लेवलवर काम म्हणता येईल अशा पद्धतीचं काम केलं. आणि या हे सगळे फॅक्टर ॲट ए टाइम भिडले असल्यामुळे दोन टक्के पाच टक्के का होईना हा फरक निवडणुकांमध्ये फार मोठा असतो आणि त्याचा परिणाम व्हा व्हायचा तोच झाला. दहा वर्षाची अरविंद केजरीवालांची सत्ता उलथवून टाकण्यात आली आणि भारतीय जनता पार्टीला दिल्लीमध्ये कमळ फुलवता आलं. या सगळ्या निवडणुकीच्या निकालानंतर एक जो मला फरक जाणवला की ज्याच्यावर आपण बोललं पाहिजे तो प्रामुख्यानं फरक होता की आतापर्यंत विरोधी पक्ष ज्या ज्या निवडणुका हरले त्या त्या निवडणुकांच्या निकालानंतर त्यांनी एक मुद्दा लावून धरला, तो मुद्दा होता ईव्हीएमचा. या निवडणुकीमध्ये सबंध निवडणुकीनंतर ज्यांच्या ज्यांच्या प्रतिक्रिया आल्या, अरविंद केजरीवाल असेल, मनीष सिसोदिया असेल, आम आदमी पार्टीच्या एकाही प्राथमिक कार्यकर्त्यांनी सुद्धा एवढा मोठा पराभव होऊन सुद्धा ईव्हीएम वर दोष दिला नाही, ईव्हीएम वर आपल्या पराजयाचं खापर फोडलं नाही. म्हणजे एका बाजूला हा दिल्लीकरांनी दिलेला कौल मान्य करत असताना ईव्हीएम वर काहीही न बोलणं हे मोठं आश्चर्यकारक आहे.
एका बाजूला हे सगळं हा पराभव मान्य करत असताना महाराष्ट्रातले महाविकास आघाडीचे जे सहकारी आहेत, म्हणजे स संजय राऊत असतील किंवा इतर लोक असतील, ते मात्र दिल्लीत ईव्हीएमनं कमाल केली या पद्धतीचे सगळं आरोप करत होते, बोलत होते. अगदी बच्चू कडू सहित सगळे लोक बोलत होते. परंतु आम आदमी पार्टीच्या एकाही नेत्यांनी, साध्या कार्यकर्त्यांनी सुद्धा या पराभवाचं खापर ईव्हीएमवर फोडलं नाही. आता खरं म्हणजे ते त्यात काही तथ्य असतं तर त्यांनी ईव्हीएमवर खापर फोडलं असतं, कारण तांत्रिकदृष्ट्या, टेक्निकल दृष्ट्या अतिशय मजबूत अशी टीम अरविंद केजरीवालांजवळ आहे, आम आदमी पार्टीजवळ आहे, त्यातले अनेक एक्सपर्ट त्यांच्याजवळ आहेत. अतिशय सुसज्ज अशी वॉर रूम गेली दहा वर्ष आम आदमी पार्टीची सतत कार्यरत आहे. असं असताना सुद्धा त्यांनी त्यांच्या पातळीने काहीतरी अनालिसिस केलं असेल आणि म्हणून एकाही माणसानी, पराभूत माणसानी ईव्हीएमला दोष दिला नाही. हे या निवडणुकीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य मला वाटतं. माझा व्यक्तिगत विचार हा ईव्हीएमच्या विरोधात कधीच नव्हता, कारण अपयशी मानसिकता माणसाला वेगवेगळ्या पद्धतीनं बोलायला लावते. अनेक निवडणुकांमध्ये असं झालंय, म्हणजे काँग्रेसच्या असेल वेगवेगळ्या राज्यांच्या, काँग्रेसचं संघटन ज्या पद्धतीने ग्राउंड लेवलवर संपत चाललेलं आहे, अशी ही माणसं जेव्हा निवडणुकीत पराभूत होतात तेव्हा त्याचं खापर ईव्हीएमवर फोडतात. प्रत्यक्षात लोकांसाठी करायचं काही नाही. गेली दहा पंधरा वर्ष देशभरातल्या काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांनी काँग्रेसच्या नावावर भरभक्कम कमावलं. महाराष्ट्रातले असे अनेक नेते आहेत की जे काँग्रेसच्या राजवटीमध्ये मंत्री होते, वेगवेगळ्या सत्ता पदांवर होते. त्या सत्तापदांच्या माध्यमातून त्यांनी शिक्षण संस्था घेतल्या, बँका काढल्या, भक्कम सगळं कमावलं, कोट्यावधी अब्जावधी रुपयाची संपत्ती कमावली. परंतु पक्षासाठी, संघटनेसाठी, पक्षाच्या नावासाठी आणि पक्षाचा विचार जिवंत राहावा यासाठी समाजाच्या शेवटच्या स्तरामध्ये गाव लेवलवर जे करायला पाहिजे ते करताना ही माणसं दिसत नाहीत आणि तरीही तोंडवर करून निवडणुकीत पराभव झाला तेव्हा ईव्हीएमवर दोष देऊन मोकळे होतात. या पद्धतीचं रडगाणं अरविंद केजरीवालांच्या पक्षाने दिल्लीच्या निवडणुकीच्या पराभवाच्या नंतर मात्र लावलं नाही, हे या निवडणुकीचं वैशिष्ट्य आहे. अर्थात आता ज्या काही घोषणा, सवंग लोकप्रियतेच्या घोषणा ज्या आहेत की तिथेही सुद्धा लाडक्या बहिणींसारख्या योजना अगदी पंचवीसशे रुपये दरमहा देण्याची घोषणा भारतीय जनता पार्टीने दिल्लीच्या या सगळ्या राजकारणामध्ये केली होती. त्यांनाही ह्या सगळ्या गोष्टी ज्या ज्या आता आव्हान असं राहील समोर, एक बावीस आमदार घेऊन विरोधी पक्षाचं मजबूत पद्धतीनं एक समर्थ विरोधी पक्ष म्हणून दिल्लीच्या विधानसभेमध्ये आम आदमी पार्टीला जरी अरविंद केजरीवाल सभागृहात नसले तरी एक चार पाच महिन्याच्या दोन चार महिन्याच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात आतिशी या शिक्षित महिलेनं बऱ्यापैकी कारभार केला. खरं म्हणजे सुरुवातीलाच जेव्हा अरविंद केजरीवाल तुरुंगात गेले तेव्हाच राजीनामा देऊन जर त्यांनी आतिशींना मुख्यमंत्री केलं असतं तर एक महत्त्वाचा मेसेज लोकांमध्ये गेला असता. परंतु हा अहंकार जो असतो की मी तुरुंगात गेलो तरीही मी मुख्यमंत्रीच राहील आणि पुन्हा जर निवडणुकीत विजयी झालो तर पुन्हा मी मुख्यमंत्री होईल, म्हणजे आतिशी हा एक या महिलेला, एका शिक्षित महिलेचा पर्याय म्हणून तुम्ही वापर केला, अशा पद्धतीचा मेसेज लोकांमध्ये गेला. त्याचाही फरक आम आदमी पार्टीच्या एकूणच राजकारणावर पडला. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीनी दिल्लीच्या जनतेला, दिल्लीच्या मतदारांना ज्या ज्या घोषणा केल्या, त्यांच्यासाठी जी जी आश्वासनं दिली ती आश्वासनं त्या ती आश्वासनं पूर्ण होतात काय, त्या आश्वासनाची पूर्तता होतात काय, या यावर विरोधी पक्ष म्हणून आम आदमी पार्टीला लक्ष ठेवावं लागेल. लोकशाही शेवटी विरोधी पक्ष हा नेहमीच वॉचडॉगची भूमिका निभावत असतो आणि त्या त्या राज्यातला विरोधी पक्ष सक्षम असला, छोट्या छोट्या प्रश्नांवर पुन्हा लोकांमध्ये भिडणं, लोकांना घेऊन आंदोलनं उभी करणं, सरकारच्या चुकीच्या धोरणांवर तुटून पडणं, त्यांना राज्यकारभार करणं सळो की पळो करून सोडणं, हे सगळं सक्षम विरोधी पक्षाचं काम आहे. हे हे काम अतिशय समर्थ पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टीचे हे बावीस आमदार करतात काय? देशाच्या राजकारणामध्ये आता अरविंद केजरीवालांची काय भूमिका राहील? येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, आता काही काही दिवसानंतर बिहारची निवडणूक आहे, इतर छोट्या छोट्या निवडणुका आहेत, या निवडणुकांमध्ये आम आदमी पार्टी हे सगळं हा पराभव विसरून पुन्हा फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेते काय, हेही पाहणं आपल्याला आवश्यक आहे, औत्सुक्याचं ठरणार आहे. येणाऱ्या राजकारणाच्या दृष्टीने आम आदमी पार्टीचा पराभव होणं हे काही महाविकास आघाडी असेल किंवा भारतीय जनता पक्षाच्या विरोधातले जे प्रवाह आहेत या प्रवाहांसाठी हे काही चांगली घटना नाही. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी निवडणुकांमध्ये एक बटेंगे तो कटेंगे या पद्धतीची घोषणा दिली होती. मला वाटते ही घोषणा विरोधी पक्षांसाठी सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. हा संदेश त्यांनी दिलेला आहे. विरोधी पक्ष वाटल्या गेला, विखुरला गेला आणि म्हणून त्याचं नुकसान झालं. त्याच्यामुळे नरेंद्र मोदींचा किंवा योगी आदित्यनाथांचा हा जो संदेश आहे हा संदेश खऱ्या अर्थानं विरोधी पक्षांसाठी आहे. बटेंगे तो कटेंगे. जर एकत्रितपणे विरोधी पक्ष राहिला आणि समर्थ पद्धतीनं जसाच तसं एकाला एक उमेदवार देऊन या पद्धतीचा सामना जर केला, कदाचित भारतीय जनता पार्टीला ते परास्त करू शकतील. परंतु असं आगामी काळात होईल की नाही हे आपल्याला बघावं लागेल. मित्रो, आजच्या पुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तोपर्यंत नमस्कार.